बेरुळा येथील निळ्या झेंड्यासाठी लॉंग मार्च व बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा. बौद्ध समाजावर प्रशासनाच्या वतीनं अन्याय होत असल्याबद्दल आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करत आहोत. नुकताच मौजे बेरुळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये लावलेला आमचा निळा झेंडा प्रशासनानं बळाचा वापर करून काढून टाकला. या प्रकारामुळे बौद्ध समाजाच्या भावना गंभीररित्या दुखावल्या. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जशी राम जन्मभूमी हिंदू समाजासाठी अस्मितेचा विषय आहे, तशीच निळा झेंडा ही आमच्या अस्मितेशी व स्वाभिमानाशी जुळलेली बाब आहे. कोणत्याही लिखित तक्रारीशिवाय आणि केवळ काही राजकीय गटांच्या दबावाखाली प्रशासनानं ही कारवाई केल्यानं आमच्यावर चुकीचा अन्याय होत आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथचे तहसीलदार त्यांच्यासह पोलीस निरीक्षक व फौजफाटा गावात येऊन कारवाई करण्यात आली. त्यामुळे महिलांचा अपमान, समाजावरील दडपशाही आणि काही घरांमध्ये उपासमारीची वेळ आली आहे. महिलांनी केलेली कैफियत ही प्रशासनानं दुर्लक्षिली. जिल्ह्यात अनेक धर्माचे झेंडे जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि सामाजिक बांधकाम विभागाच्या रस्त्यात व चौकात आहे. औंढा तालुक्यातील शिरड शहापूर येथील पंच्याहत्तर फूट उंच झेंडा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यात आहे. तो काढण्यासाठी दोन हजार बावीस पासून शिरड शहापूर येथील नागरिकांनी तक्रार करून देखील सार्वजनिक बांधकाम विभागानं काढला नाही. मग बेरुळा येथील बुलडोझर लावून झेंडा का काढला? शिरड शहापूर व इतर अनेक ठिकाणी असलेल्या झेंड्याचा रंग व धर्म वेगळा आणि बेरुळा येथील झेंड्याचा रंग व धर्म वेगळा, असा काही भेदभाव प्रशासन करत आहे का? भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदा नुसार कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि कायद्याचं सर्व संरक्षण सर्वांना समान रीतीनं मिळेल. तसेच आर्टिकल पंधरा नुसार राज्य कोणत्याही नागरिकांवर केवळ धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून कोणताही भेदभाव करणार नाही. असं असताना बेरुळा येथील बौद्धांवर प्रशासनाच्या वतीनं अन्याय व भेदभाव का करण्यात आला? हे प्रशासनाचं कृत्य भारतीय संविधान आर्टिकल चौदा व पंधराचं उल्लंघन करणारं आहे. प्रमुख मागण्या: निळा झेंडा तात्काळ त्या जागी सन्मानपूर्वक पूर्ववत लावावा यासाठी प्रशासनास स्पष्ट निर्देश द्यावेत. संपूर्ण प्रकरणाची विशेष तपास यंत्रणेमार्फत सखोल चौकशी करावी आणि दोषीवर अधिकार कर्मचारी व पोलीस बीट जमादार संदीप टाकवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कायदेशीर कार्यवाही करावी. औंढा नागनाथचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधितांची C D R call data record तपासणी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. बेरुळा येथील बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जातीवर अन्याय झालाय. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा व पंधराचे प्रशासनाकडून उल्लंघन झालंय. त्यानुसार दोषी पोलीस व इतर कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बेरुळा इथं निळा झेंडा चार वर्षापूर्वी चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी लावण्यात आला होता.
सदर चौकाची जागा सत्तर फूट बाय ऐंशी फूट आहे. या जागेची नोंद करून या ठिकाणी निळा झेंडा व भारतीय संविधानाची प्रतिकृती लावण्याची परवानगी देण्यात यावी. वरील मुद्द्यावर आम्ही बेरुळा येथील बौद्ध बांधव आणि आंबेडकरी चळवळीतील नेते व कार्यकर्ते आमची लेकरं बाळं, म्हातारी माणसं आणि सर्व साहित्य घेऊन बेरुळा गावापासून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पैदल यात्रा करून बिराड आंदोलन करणार आहोत. याकरता आपल्या माहितीस्तव व योग्य त्या कार्यवाहीस्तव सविनय सादर. लॉंग मार्च व बिराड आंदोलनाची रूपरेषा. सदर लॉंग मार्च व बिराड आंदोलनात बेरुळा येथील सर्व बौद्ध समाजातील व्यक्ती व आंबेडकर चळवळीतील नेते व कार्यकर्ते सहभागी असतील. त्यांच्यासोबत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, भारतीय संविधानाची प्रत, निळे व पंचशील झेंडे आंदोलकांच्या हातात असतील. आंदोलनाचा दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी ठीक दहा वाजल्यापासून मौजे बेरुळा येथून आंदोलनाची सुरुवात होईल. लॉंग मार्चचा मार्ग बेरुळा गाव, पेरजाबाद, अनखळीपोटा, साळणा, माथा, गोळेगाव, औंढा नागनाथ, एहळगाव, हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय. लॉंग मार्च व बिराड आंदोलनाचा मुक्काम. पहिला मुक्काम दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी माथा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. दुसरा मुक्काम दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी बोरजा फाटा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तिसरा मुक्काम दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. लॉंग मार्च व बिराड आंदोलनात सहभागी आंदोलक लहान थोर व्यक्ती व महिलांचं संरक्षण करिता पोलीस व आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य पथकाची नियुक्ती करण्यात यावी. D S P news live Vasmat प्रतिनिधी राहुल मगरे.
सगळ्याला घ्या एकदा. हा, आणि डायरेक्ट उचलून घ्या. जय भीम, जय भारत. आज बारा ऑगस्ट रोजी बेरुळा येथील निळा झेंडा प्रकरणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन आपण सहा ऑगस्ट रोजी जे करावी आणि दोषीवर दोषी अधिकारी व कर्मचारी पोलीस बीट जमादार संदीप टाकवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करावी. नंबर तीन, औंढा नागनाथचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधित संबंधितांची C D R call date record तपासणी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. नंबर चार, बेरुळा येथील बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जातीवर बेरुळा येथील बौद्ध समाजावर अन्याय झाला आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा व पंधरा उल्लंघन झाले आहे. त्यानुसार दोषी पोलीस व इतर कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि पाचवी मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बेरुळा येथे निळा झेंडा चार वर्षापूर्वी चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी लावण्यात आला होता. सदर चौकाची जागा सत्तर बाय ऐंशी फूट आहे. या जागेची नोंद करून या ठिकाणी निळा झेंडा व भारतीय संविधानाची प्रतिकृती लावण्याची परवानगी देण्यात यावी. अशा या पाच मागण्या घेऊन बेरुळा ते हिंगोली असा लॉंग मार्च काढण्याचं बेरुळा ग्रामवासियाच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भानं हिंगोली शहरामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष, संघटना, आंबेडकर चळवळीतले नेते आणि बेरुळा ग्रामवासी यांचे एक बैठक घेण्यात येईल. त्यानंतर त्या बैठकीमध्ये या पूर्ण आंदोलनाचं नियोजन, प्लॅनिंग करण्यात येईल आणि हे बैठकीच्या नंतर एक पत्रकार परिषद घेऊन या आंदोलनात या आंदोलनाची कशा प्रकारची रूपरेषा हे जाहीर करण्यात येईल. अशा प्रकारचं आज आम्ही बेरुळावासीय गावात, बेरुळा येथील बौद्ध लोक आणि आम्ही सर्वांना ते ठरविलेलं आहे. जय भीम, जय भारत.